Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सटाणा पिंगळवाडे परिसरात बेमोसमी पावसाचा कहर, डाळिंब बागांचे अतोनात नुकसान, बळीराजा हवालदिल. एप्रिल महिन्याच्या सुरुवातीलाच अवकाळी पावसाने पिंगळवाडे, मुंगसे, मुंगसेपाडा, जाखोड, नरकोड, करंजाड इत्यादी परिसरात वादळी वाऱ्यासह विजेच्या कडकडाटासह मोसमी पावसाने हजेरी लावली. या पावसामुळे शेतपिकांचे अतोनात नुकसान झाले आहे. यामध्ये कांदा, डाळिंब, टोमॅटो, गहू यासारखी पिके जमीनदोस्त झाली आहेत. या पावसामुळे डाळिंब बागा ज्या आता बहरू लागल्या होत्या, अशा बागा परिपूर्ण खराब होण्याच्या मार्गावर आहेत. डाळिंब बागांचे साधारण 50 ते 60 दिवसांच्या बागा यांचे बारीक फुले फळे गळून पडल्याने लाखोंचे नुकसान झाले. शेतकरी वर्गाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. या बेमोसमी पावसामुळे ठिकठिकाणी रस्त्याच्या दुतर्फा किंवा इतरत्र ठिकाणी मोठमोठी झाडे उन्मळून पडल्याने रस्ते काही ठिकाणी बंद पडले आहेत. स्थानिक नागरिकांच्या सहकार्याने ही रस्ते पुन्हा सुरू करण्यात आले. तसेच काही ठिकाणी विजेच्या तारा तुटल्याने तब्बल 12 तास विजेचा प्रवाह बंद होता. या बेमोसमी पावसाने झालेल्या नुकसानीमुळे शेतकरी वर्ग परिपूर्ण हवालदिल झालाय. आर्थिक तोटा शेतकरी वर्गाला आता सहन करावा लागणार आहे. साधारणतः कांदा पीक खराब झाल्याने शेतकरी वर्गाचे लाखोचे नुकसान झाले. याबाबत महसूल विभाग, कृषी विभाग यांनी लवकरात लवकर दखल घ्यावी व नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या शेतीची पंचनामे करून शेतकऱ्यांना भरघोस मदत मिळेल यासाठी प्रयत्न करावे. तसेच शासनाने सुद्धा याकडे गांभीर्याने लक्ष द्यावे व शेतकऱ्यांना भरघोस निधीची तरतूद करावी, अशी सर्वसामान्य शेतकरी वर्गाची अपेक्षा व्यक्त होत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, सटाणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.